मिक्स कडधान्यांची छान झणझणीत अशी उसळ आज आपण करणार आहोत. अशी उसळ जर का असेल तर एक पोळी किंवा भाकरी नक्कीच जादाची खाल. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. तर याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची कडधान्य जी आहे ती खाल्ली जातात, त्याच्यामुळं अतिशय पौष्टिक आहे. रोजच्या जेवणासाठी, रोजच्या टिफिनसाठी असो किंवा एखाद्या वीकेंडला मिसळ म्हणून ही जी भाजी आहे ती तुम्ही करू शकता. याकरता वेगवेगळ्या प्रकारची मिक्स कडधान्य घेतली आहेत. भाजीवाल्यांकडे सुद्धा विकत मोड आलेली मिक्स कडधान्य जी ती मिळतात, ती घेऊ शकता किंवा आपण घरीच यांना मोड आणणार आहोत. तर त्याकरता साधारण अर्धा कप मटकी घेतली आहे. मटकीचं जे प्रमाण आहे ते सगळ्यात जास्त ठेवलं आहे. त्यानंतर बाकीची जी कडधान्य आहेत ती अगदी दोन दोन चमचे घेतली आहेत. तर याच्यामध्ये दोन चमचे हरभरे, दोन चमचे बारीक अशी चवळी आहे, त्यानंतर दोन चमचे हिरवे मूग, दोन चमचे हुलगे अर्थात कुळीत घेतले आहेत आणि थोडेसे शेंगदाणे आहेत. याशिवाय हिरवा वाटाणा जर का असेल तर तो सुद्धा याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. यापैकी एखादं कडधान्य जर का उपलब्ध नसेल, घरी नसेल तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल. प्रमाणसुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता, म्हणजे मूग जर का जास्त हवे असतील तर जास्त प्रमाणात घातले तरीसुद्धा चालेल. सगळी कडधान्य एकत्र करून स्वच्छ धुवून घेतली. याच्यामध्ये भरपूरसं पाणी घालून चांगलं आठ नऊ तास यांना भिजू द्यायचं. सकाळी जर का भिजवलं तर संध्याकाळी यातलं पाणी निथळून घ्यायचं आणि एखाद्या सुती कपड्यामध्ये याची घट्ट अशी पुरचुंडी बांधून घ्यायची आणि बाऊलमध्ये हे असं झाकून ठेवून दिलं आहे, म्हणजे मग थंड हवामान असेल तरीसुद्धा याला मोड चांगले येतात. हे बघा, सकाळी हे असे अगदी छान मोड आले आहेत. सहा ते सात जणांसाठी पुरेल एवढ्या प्रमाणात भाजी या कडधान्याची जी आहे ती होते. पण जर का तुम्हाला कमी जणांसाठी करायचं असेल तर याच्यापैकी निम्मी घेऊ शकता आणि निम्मी कडधान्य जी आहेत ती फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि नंतर केव्हाही याची भाजी केली तरीसुद्धा चालेल. तर आता साहित्यामध्ये या ठिकाणी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहेत, तसेच एक मोठा टोमॅटो चिरून घेतला आहे. वाटणासाठी पाव कप सुक्या खोबऱ्याचे काप मिक्सरच्या भांड्यात काढले. याच्यामध्ये आठ दहा पाकळ्या लसूण घातला, एक इंच आल्याचे तुकडे घातले आहेत, कोथिंबीर घातली आणि थोडंसं पाणी घालून हे असं अगदी बारीक वाटून घेतलं आहे. आता कढईमध्ये दोन ते तीन टेबलस्पून म्हणजे मोठे चमचे असे तेल गरम केलं. फोडणीमध्ये पहिल्यांदा मोहरी घातली. मोहरी छान अशी तडतडली की मग याच्यामध्ये हिंग घातलं आहे, चिरलेला कांदा घातला. कढीपत्ता घालायचा असेल तर फोडणीला कढीपत्तासुद्धा घालू शकता. कांदा छान गुलाबीसा रंगावर थोडासा असा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. आता याच्यामध्ये पाव चमचा हळद घातली. आमच्या शेतातली हळद आहे त्याच्यामुळे अगदी थोडीशी पाव चमचासुद्धा पुरेशी होते. रंग छान येतो, त्याचप्रमाणे हळदीचा सुवासही अगदी छान सुटला आहे. आवडीनुसार एक मोठा चमचा बेडगी मिरची पावडर घातली आहे.
एक चमचा गोडा मसाला किंवा कोणताही घरगुती मसाला किंवा गरम मसाला पावडर, जो काही मसाला तुमच्याकडे उपलब्ध असेल तो याच्यामध्ये घालायचा. मसाले तेलावर एकदा परतून घेतले की रश्याला तवंग छान येतो. यानंतर तयार केलेलं वाटण याच्यामध्ये घातलं. दोन मिनिटे आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत वाटण छान परतून घ्यायचं. हे बघा, मसाल्याला असं तेल सुटायला लागलं आहे. आता याच्यामध्ये चिरलेला टोमॅटो घातला. टोमॅटो फक्त एखाद मिनिट परतून घ्यायचा, कारण नंतर तो भाजीमध्ये शिजणारच आहे. आता मोड आलेली कडधान्य जी आहे ती पाण्यातून एकदा काढून निथळून घ्यायची आणि मग याच्यामध्ये घातली. म्हणजे मग पाण्यातून काढल्यामुळं मसाले जे आहेत ते खूप ड्राय होत नाहीत, करपत नाहीत. चवीनुसार मीठ याच्यामध्ये घातलं. आता मसाला कडधान्यांना एकसारखा लावून घेतला. तीन ते चार मिनिटं तेलावर चांगलं असं परतून घ्यायचं. जर का तुम्हाला मऊसर अशी उसळ आवडत असेल, कडधान्य मऊ शिजलेली आवडत असतील किंवा घरात वयस्कर मंडळी असतील तर असं कढईत किंवा पातेल्यात फोडणी न देता सरळ छोट्या कुकरमध्ये अगदी याच पद्धतीनं फोडणी करायची आणि पाणी घालून एक शिट्टी घालून शिजवून घ्या. म्हणजे मग कडधान्य जी ती मऊ शिजली जातात. पण कडधान्य अगदी मऊ गाळ शिजलेली नको असतील किंवा पुरेसा वेळ असेल तर या पद्धतीनं कढईत किंवा पातेल्यात भाजी करून घ्या. आता कडधान्य चांगली परतली गेली की त्यांना एक प्रकारची चकाकी येते. आता याच्यामध्ये उकळतं पाणी घालायचं किंवा उकळतं पाणी घालायचं नसेल तर वर खोलगट असं झाकण ठेवून द्या आणि त्याच्यामध्ये पाणी ठेवून ते कोमट झालेलं पाणी भाजीमध्ये घालू शकता. पाणी किती घालायचं तर तुम्हाला रसा जितका पातळ ठेवायचा आहे त्यानुसार एक ते दीड ग्लास पाणी याच्यामध्ये घालू शकता. गॅस मीडियमवर करून एक चांगली उकळी येऊ द्यायची. अगदी थोडासा गूळ याच्यामध्ये घातला. त्यानंतर गॅस बारीक केला आहे आणि झाकण ठेवून मंद आचेवर बारा ते पंधरा मिनिटे याला चांगलं असं शिजवून घ्या. हे बघा, याला आता असा छान तवंग आला आहे. मोठी कडधान्य विशेषतः हरभरा, चवळी व्यवस्थित शिजली आहेत का ते एकदा दाबून चेक करून घ्या. तुम्हाला रसा किती ठेवायचा आहे त्यानुसार पाणी जे आहे ते वापरायचं आहे. जर का तुम्हाला नुसती सुकी उसळ हवी असेल तर अगदी थोडंसं पाणी घालून सुद्धा ही जी भाजी आहे ती तुम्ही करून घेऊ शकता. किंवा रसा जर का जास्त प्रमाणात ठेवायचा असेल तर जास्त पाणी घालून सुद्धा भाजी करून घेऊ शकता. मी ही अशी थोडीशी रसेदार अशी उसळ केली आहे. शेवटी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. पोळी किंवा भाकरी अगदी कशासोबतही ही जी भाजी आहे ती अगदी छान लागते. सोबत लिंबाची फोड द्यायची. ब्रेड किंवा पावांसोबत फरसाण घालून मिसळप्रमाणे सुद्धा हे खाऊ शकता. अगदी पौष्टिक आणि चमचमीत अशी मिसळ होते. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.